मुंबईत सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयांची फ्लॅटची विक्री. महानगरी किंवा स्वप्ननगरी म्हणून मिरवणाऱ्या मुंबई रिअल इस्टेटची किमती आता कल्पनेपलीकडे गेल्या आहेत. मायानगरी मुंबई कोट्यधीश अब्जाधीशांचे घर आहे. मोठ्या उद्योगपतींपासून ते सिनेस्टार्सपर्यंत सर्वजण ह्या शहरात घरं घेत आहेत. येथे घरं घेण्याचं स्वप्न पाहणे आणि पूर्ण करणे सोपे नाही. मुंबईतील महागाई कोणापासून लपलेली नसून आता देशातील सर्वात महागड्या निवासी मालमत्तेची डील आमची मुंबई झाली आहे. होय, भारतातील सर्वात महागड्या प्रॉपर्टीची किंमत ऐकून डोळे पांढरे होतील. मुंबईतील वरळी येथे तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयांनी फ्लॅट विकले गेलेले आहेत. आश्चर्यचकित होऊ नका, ही बातमी अगदी बरोबर आहे आणि माहिती अगदी अचूक आहे. दक्षिण मुंबईतील वरळी येथे समुद्राभिमुखकडे दोन अलिशान डुप्लेक्स फ्लॅटच्या विक्रीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. खरेदीदाराने दोन्ही फ्लॅट्ससाठी एकूण सातशे तीन रुपये दिले असून फ्लॉ फक्त फ्लॅटची नोंदणीसाठी त्रेसष्ट पूर्णांक नऊ कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.